नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी असाल. तर Mi Manisha तुम्हा सर्वांचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवारचं कसं की मुलांना सुट्टी असते, त्यामुळे लवकर उठणं होत नाही. पण आज मी लवकर उठलेले आहे, त्याचं कारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर एका ठिकाणी जायचं आहे. खूप दिवसापासून मी म्हणजे माझ्या मनात इच्छा होती की आपण या ठिकाणी जाऊन यायला हवं एकदा, आणि तर तिकडे जाणार आहे आज. आणि मुलं झोपलेली आहेत, तर आधी माझं आवरलं, कारण सुट्टी असली की दोघं उठायला बघत नाहीत, कंटाळा करता उठायला. तर आधी म्हटलं की बाकीची कामं जी आहेत माझं आवरून घेते आणि बाकीचे म्हणजे कपडे वगैरे जे आहेत तर ते धुवून टाकते आणि नंतर त्यांना उठवावं. तर कपडे आधी सुकायला टाकते आणि त्यानंतर मग दोघांना उठवते. तर हीच ती जागा आहे जिथे मला यायचं होतं. आमच्या शेजारी एक ताई आहेत, त्या ख्रिश्चन आहेत आणि आदल्या दिवशी मला त्या रात्री आलेल्या माझ्याकडे आणि मला म्हणाल्या की आमच्या चर्चचा वाढदिवस आहे. आणि त्यांना मी असं बोलता बोलता बोलले होते की मला पण चर्चला एकदा यावंसं वाटतंय. आणि तसं मी काही असं भेदभाव नाही करत कुठल्या देवाचा वगैरे, काहीच नाही भेदभाव करत. आपल्या मनामध्ये स्वच्छता असेल तर काहीच भेदभाव वगैरे अशा गोष्टी आपल्या लक्षातच येत नाहीत, मनामध्ये येत नाहीत. तर त्यांना मी अशी बोलले होते की मला पण चर्चला एकदा यावंसं वाटते आणि त्या समोर मला बोलवायला आल्या की आमच्या चर्चचा वाढदिवस आहे आणि तुम्ही याल का? तर मी लगेच त्यांना लगेच हो म्हणून सांगितलं. आणि आपली अशी काहीतरी इच्छा असली ना की अचानकच अशी पूर्ण होते. तर तिथलं खूप वातावरण छान होतं, चांगलं वाटलं मला तिथलं. आणि सगळी जी माणसं आहेत तर ती सगळ्यांनी मला चौकशी केली माझी आणि खरंच खूप सगळे असे एक सगळ्यांचा संबंध जो आहे एकमेकांसोबत तर खूप छान आहे. आणि तिथली गोष्ट मला एक आवडली ती म्हणजे तिथे एक अशी मोठी दानपेटी ठेवलेली आहे, त्यामध्ये प्रत्येकजण पैसे टाकत होतं आणि ती दानपेटी जी आहे तर ती गरजू लोकांना, कुष्ठरोग्यांना, जे रोगी आहेत त्यांच्यासाठी ते जातं, त्यांची मदत म्हणून. तर ती गोष्ट मला फार आवडली. तर अशी जी व्यवस्था आहे तर ती प्रत्येक मंदिरामध्ये असली पाहिजे असं मला वाटतं. तिकडे जेवण वगैरे होतं आणि जेवण करून आम्ही दुपारी निघालो. आम्हाला येईपर्यंत 3-4 वाजले आम्हाला येईपर्यंत घरी. आणि त्यानंतर मग श्रीला हवं होतं मॅगी, तर त्याला म्हटलं की आत्ताच आपण बाहेर पडलो आहे, आत्ताच जेवून बाहेर पडलो आहे आपण आणि लगेच नको, संध्याकाळी चहाच्या वेळेला तुला मॅगी करून देते. तर मॅगी फार मी करत नाही मुलांसाठी, कारण ते मैद्याचं असतं, मलासुद्धा नाही आवडत. कधीतरी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा, आठवड्यातून दोन आठवड्यातून एकदा असं मी त्याला करून देते. तर मॅगी त्याला करायला ठेवली, प्रेमला नको होती मॅगी, तर त्याच्यासाठी फक्त मॅगी मी करायला ठेवलेली. आणि फराळ जो आहे, फराळ अजून संपलेला नाही दिवाळीचा. तुमचा फराळ आहे की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मम्मीने दिलेला आहे फराळ हा. मला चिवडा आवडतो म्हणून चिवडा दिलेला आहे आणि शंकरपाळ्या प्रेमला आवडतो म्हणून शंकरपाळ्या चिवडा दिलेले आहेत. तर तेच प्रेमला देत होते आणि मी चिवडा घेतला आणि मग चहा वगैरे केला. बघू काय केलंस?
अरे वा, छान केलंयस की.
शी मला ही घेऊ ना, ही घे. आहे ना धुतलेली? हा हा.
श्री आमचं असं काही ना काही करत असतो यूट्यूबला बघून. तर त्यानं आज काय बनवलं तर ही फुगे काढायचं जे आहे तर ते त्याने घरातच केलेलं आहे. काय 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 वापरून त्यानं केलेलं आहे आणि यूट्यूबला बघून तो काही ना काही असं क्रिएटिव्हिटी करत असतो. मम्मीकडून येऊन 2 दिवस झाले आणि जितका उत्साह बाहेर जाताना आपल्याला बॅग पॅक करताना होतो तितकाच कंटाळा मला बॅग अनपॅक करताना होतो. तर 2 दिवस झाले आणि अजून आज करायचं उद्या करायचं म्हणून म्हणत बॅग अनपॅक केली नव्हती. तर म्हटलं की चला आता सगळे कामं उरकलेत माझी लवकर, तर म्हटलं की बॅग जी आहे तर ती अनपॅक करूयात. आणि त्याचबरोबर दिवाळीमध्ये मी दिवाळीची खरेदी आहे तर ती केलेली आहे, ती पण दाखवायची आहे. खरं तर दिवाळीची खरेदी म्हणता येणार नाही, कारण दिवाळी संपल्यानंतर मी खरेदी केली. कारण दिवाळीमध्ये एकतर मी मुंबईलाच मम्मीकडे गेल्यानंतरच खरेदी करते. सगळी जातो कपडे खरेदी करायला, बहिणी, आई वगैरे. पूर्ण दिवाळी जी संपेपर्यंत तब्येत काहीच व्यवस्थित नव्हती. ताप आणि उलटा वगैरे सगळं हे असं होतं. त्यामुळे कुठे बाहेर जायची इच्छाच नव्हती. साधे नवीन कपडेसुद्धा मी या दिवाळीला घातले नाही. पहिलीच माझी दिवाळी अशी गेली असेल की नवीन कपडे वगैरे काहीच मी घातले नाही. पूर्ण दिवाळी कशी गेली मलाच कळालं नाही. नवीन कपडे वगैरे पण यावेळेला मी घातलेच नाहीत. साडी वगैरे पण काही नेसली नाही. पहिलीच दिवाळी अशी गेली असेल की नवीन कपडे किंवा साडी वगैरे मी काही नेसली नाही, कारण इच्छाच होत नव्हती, तब्येत बरी नाही. त्यामुळे बॅग अनपॅक करतोय तर दिवाळीची खरेदी आहे तर ती सुद्धा दाखवूया काय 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 केले ती. दिवाळी जरी संपली असली तरी या निमित्तानंच खरेदी होते. तसं जास्त कपडे वगैरे घेणं होत नाही. दिवाळी ते मग पोरांचे मुलांचे बड्डे वगैरे असेल तर त्यावेळेलाच त्या मुलांना कपडे वगैरे असं घेणं होतं. तर दिवाळी झाल्यानंतर मग आम्ही बहीण आणि मी दोघी जाऊन खरेदी केली दिवाळीचे, तर ते पण दाखवते. आणि सगळी खरेदी जी आहे ते दादर किंवा मग आमच्या इथे घाटकोपरमध्ये. यावेळेला दादरला काही खरेदी केलीच नाही. दादरला 2 वेळा जाऊन आले, पण घाटकोपरमधले जे प्राईस आहेत कपड्यांचे त्यापेक्षा दादरमध्ये थोडे कपडे जे आहेत थोडेसे महागडे वाटले. म्हणजे सेमच कपडे दादरला थोडेसे महागडे वाटले मला, म्हणून मग दादरला खरेदी केलीच नाही, घाटकोपरमध्येच खरेदी केली. तर मग काय काय खरेदी केली ते पण दाखवते. पप्पा पण कपडे घेतात मला, मुलांना. तर हे कपडे जे आहेत ते पप्पांनी घेतलेले आहे. कुर्ता घेतलेला आहे. एकच कुर्ता होता, तो प्रत्येक वेळेला तोच कुर्ता जो आहे तर तो घालत होतो. तर म्हटलं की एक वेगळा असा कुर्ता असावा अजून एक ऑप्शनसाठी, की काहीतरी वेगळं ऑप्शन म्हणून. तर हा जो आहे हा कुर्ता आहे, दुकानामधून घेतला हा कुर्ता, खूप छान आहे. मला असाच कुर्ता त्याला घ्यायचा होता. दुसरा कुर्ता जो आहे तो असं पूर्ण प्लेन आहे, त्याच्यावरती चिकनकारीचं वर्क असं तसं आहे. तर म्हटलं की हा असा वेगळा घेऊया अशा पॅटर्नमध्ये. आता हे अशा पॅटर्नमध्ये नवीन आलेले कुर्ते, त्यामुळे मग हा अशा पॅटर्नमध्ये हा घेतला. हा श्रीला घेतलाय आणि प्रेमचा.
हा प्रेमचा आहे, असा जास्त ऑरेंज नाही आहे आणि असा म्हणजे लाईट कलर आहे, अबोली कलर जसं म्हणतो आपण तसा कलर आहे कपडा. तर त्याला प्रेमला पण मला अशा प्रिंटमध्येच कपडा घ्यायचा होता, पण त्याला अशा पॅटर्नमध्ये त्याच्या साईजमध्ये नव्हता, त्यामुळे मग अशामध्ये त्याला घेतला. आणि हे दोन्ही पण मला खूप रिझनेबल प्राईसमध्ये मिळाले. हे दोन्ही कुर्ते मला 900मध्ये बसले, तर छान मिळाले कुर्ते. आणि हा एक टॉप जो आहे हा टॉप मला घेतला आहे जीन्सवरती, दादरमध्ये घेतला होता हा, दादरमध्ये गेलो होतो त्यावेळेला. तर हा असा टॉप आहे, मरून कलरमध्ये आहे, मध्ये त्याला इलास्टिक आहे असा आणि कपडा जो आहे तर तो शिफॉनमध्ये आहे. अशामध्ये माझ्याकडे नव्हता तर मला अशामध्ये घेतला आणि हा सुद्धा मला खूप स्वस्तमध्ये मिळाला. 150मध्ये मला हा टॉप जो आहे जीन्सवरचा तो मला मिळाला. हा एक ड्रेस आहे आकाशी कलरमध्ये, हा कुर्ता आहे. याचा कलर जो आहे ना तर तो टू टोनमध्ये आहे, फिरका कलर आहे. एका साईडने गोल्डन दिसतो आणि एका साईडने छान असा आकाशी कलर आहे. यामध्ये मी एक अष्टगंध कलर, म्हणजे एकदम ऑरेंज पण नाही, जास्त लाईट पण नाही, अष्टगंध जसा आपला असतो तसा त्यामध्ये मी घेतला होता आणि तो कलर मला खूप आवडलेला. पण त्याची ओढणी जी आहे तर ती मला नव्हती आवडली, मॅच नव्हती होत, अशी गोल्डन कलरमध्ये होती, पूर्ण गोल्डन कलरमध्ये, आणि ती ड्रेसला मॅच होत नव्हती. तर मग तो बदलला मी आणि हा ड्रेस जो आहे तो मी घेतला. आणि हा असा आहे पूर्ण, खाली पण थोडंसं वर्क आहे, हाताला पण वर्क आहे इथे. आणि याची ओढणी मला खूप जास्त आवडली, ओढणीसाठी मी हा ड्रेस घेतला खरं तर. ही अशी सुंदर ओढणी आहे आणि याच्या पॅन्टला खाली बॉटमला सुद्धा असं लेस आहे. आणि हा ड्रेस पण मला खूप स्वस्तमध्ये मिळाला, 600मध्ये मला हा ड्रेस मिळाला. आणि हाच ड्रेस सेम दादरमध्ये 800ला होता. आणि घाटकोपरला मला सगळे कपडे जे आहेत ते आमच्या इथे घाटकोपरमध्येच घेतले, तर हा सुद्धा मला खूप स्वस्तमध्ये पडला. आणि हा सकाळी मी जो घातला ड्रेस जो आहे तो घातला होता, मला सकाळी दाखवता आला नाही व्यवस्थित घातल्यानंतर, तर हा एक घेतला.
असं आहे, गळ्याला वर्क आहे छान अशी गोल्डन कलरमध्ये आणि थोडंसं असं लाल, येल्लो, ग्रीन असं पण आहे त्यामध्ये. आणि खाली पण वर्क आहे टॉपला, हाताला पण वर्क आहे. आणि हा कपडा जो आहे तो छान असा जाड आहे कपडा आणि छान. मला हा कलर खूप आवडला. मला वाईन कलरमध्ये मला ड्रेस घ्यायचा होता. यामध्ये मला वाईन कलरमध्ये ड्रेस हवा होता, पण यामध्ये मला वाईन कलरमध्ये नाही मिळाला. त्यामुळे मग हा वाईन कलरचा जो ड्रेस आहे तर हा घेतला मी. हा विदाऊट ओढणी आहे आणि अशी पॅन्ट आहे. पॅन्टला सुद्धा खूप छान असं वर्क आहे खाली बॉटमला आणि कपडा पण खूप जाड आहे, रेयॉनमध्ये फॅब्रिक आहे. आणि हा मला 350ला बसला. हा सुद्धा मला खूप छान प्राईजमध्ये मिळाला. मी मुलांना कपडे असे घेतले, म्हणजे चेक्समध्ये शर्ट घेतला, कॉटन शर्ट आहे. चेक्समध्ये त्यांच्यावर शर्ट नव्हता एकही, तर म्हटलं की आता चेक्समध्ये घेऊयात. हा शर्ट जो आहे तो प्रेम श्रीसाठी आहे आणि प्रेमचा पण सेमच घेतला आहे. हा प्रेमचा आहे, छान असा मरून कलर आहे आणि हा श्रीसाठीचा. याच्यावरती पॅन्टसुद्धा आहे, जीन्स पॅन्ट घेतलेली नाही आहे, स्ट्रेचेबल पॅन्ट असते, त्याला काय म्हणतात मला माहिती नाही. तर त्या पॅन्टी आहेत, तर त्या मी कपाटात ठेवलेत मगाशी. आणि हा दोन्हीचे ड्रेसचे मिळून 1600 असे बसले, तर हे सुद्धा मला खूप स्वस्तमध्ये पडले. यावेळेला साड्या मी घेतल्या नाहीत, कारण साड्या कसं होतं की नेसणं, साड्या मला आवडतात, खूप आवडतात मला साड्या नेसायला, तर साड्या नेसणं होत नाही. यावेळेला मी साड्या नाही घेतल्या, कारण नेहमी दिवाळी साडी वगैरे, दिवाळीला मी एक साडी आणि एक ड्रेस घेते. पप्पाकडून पण मग मला कपडे असतात, तर एक ड्रेस आणि एक साडी घेते. असं होतं की नेसणंच होत नाही. दिवाळीमध्ये साडी नेसायला मी नेली होती, जी 5-6 महिन्यापूर्वी मला घेतली होती. जिमीची साडी जी आहे ती नवीन ट्रेंडमध्ये आली, तर ती साडी मी घेतली, म्हणजे माझ्या फ्रेंडने मला गिफ्ट केलेली, तर ती मला नेसणं झालं नाही, त्यामुळे मग ती मुंबईला घेऊन म्हणजे माहेरी घेऊन गेली मी नेसायला आणि तीच नेसणं झालं नाही. हा एक अनारकली घेतला, असा आहे पूर्ण भरलेला. हा कलर मला खूप जास्त आवडला. मला एक अनारकली पॅटर्नमध्ये घ्यायचा होता, तर हा अशा पॅटर्नमध्ये मला वेगळा मिळाला. म्हणजे मध्ये कट आहे, असा स्लिट आहे, मध्ये इकडं कट आहे मध्ये, आणि याच्यावरती मोराची डिझाईन जी आहे तर ती खूप छान वाटली मला, त्यामुळे मग मी हा घेतला. हा असा आहे वरतून आणि खालून असा आहे. तर मला हा खूप जास्त आवडला म्हणून मी हा घेतला. आणि याची पॅन्ट जी आहे तर ती प्लाझोमध्ये आहे.
अशी पॅन्ट आहे. ही साडी जी आहे ही मी घेऊन गेलेली मुंबईला. जवळजवळ 5-6 महिने झाली साडी घेऊन आणि नेसणं झालं नाही साडी ही. तर म्हणून म्हटलं की दिवाळीत नेसायची म्हणून ही घेऊन गेलेले आणि दिवाळीमध्ये नेमकं आजारी पडले, त्यामुळे नेसणं झालंच नाही. याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ते मी शिवले, त्याचं बरंचसं काम करून म्हणजे लेस फक्त ब्लाऊज शिवून झालं आहे, फक्त लेस जी आहे तर ती लावायची आहे. हे अशा पफमध्ये मी हे ब्लाऊज जे आहे ते शिवले व्ही नेकमध्ये. तर साडी जेव्हा मी ही नेसेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. हे असं आहे आणि पाठीमागे याला अजून बो लावायचा आहे. तर ते ब्लाऊज पूर्ण छान असं नेसल्यावर तुम्हाला डिझाईन कळेल कशी आहे, असं तर कळणार नाही नेमकी डिझाईन. तर ही ओढणी आहे, ही दाखवायची राहिली अनारकलीवरती, सिंपल साधीशी ओढणी. आणि त्या ड्रेस पूर्ण असं भरलेला आहे, त्यामुळे त्याला ओढणीची काही गरज नाही आहे. आणि त्याची प्राईस 1000 रुपयाला मला ड्रेस पडला. खूप छान स्वस्त मिळाला. आणि हां, हे कानातले मी घेतले होते दादरवरून, दादरला गेलेले तेव्हा. ह्याचे मोत्याचे कानातले. याची डिझाईन मला खूप आवडली. हे वरती जे आहे अशी कोयलीच्या आकाराची डिझाईन जी आहे, तर आधी मी फुलाचे आहे तर ते घेतले, नंतर माझं लक्ष या डिझाईनकडे गेलं आणि युनिक डिझाईन वाटली मला ही, म्हणून मी ही घेतली. तर खूप सुंदर आहे आणि हे सुद्धा मला खूप रिझनेबल प्राईसमध्ये मिळालं. होलसेल दुकानातून घेतलं. हे मला 75 रुपयाला पडलं. ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या खऱ्या, पण घालणं झालंच नाही दिवाळीमध्ये. असं आता बघू आधीमध्ये कधीतरी आता घालेन. आणि ही सगळी अशी दिवाळीची खरेदी होती, दिवाळी संपल्यानंतरची. तर मम्मीने मला काय काय दिलंय तर ते दाखवते. माहेरचा ठेवा आणि या गोष्टी खूप सुखदायक असतात, आईने दिलेल्या माहेरकडच्या वस्तू. ह्या बर्थडे चॉकलेट श्रीच्या, हे संपत मुलांनी रोज रोज एक एक खाऊन ते संपत आले. ह्या स्टिक्स मी घेतल्या होत्या मुंबईतून. ह्या स्टिक्स मी किती दिवस झाले शोधते, इथे कोल्हापूरात मला कुठे दिसल्या नाही आणि ह्या एका मुंबईमध्ये एका दुकानामध्ये मला मिळाल्या. ह्या स्टिक्स मला का आवडतात, कारण श्रीला स्प्रिंग पटॅटो जे असतं ते खूप त्याला आवडतं आणि बाहेर तर खूप महाग आहे स्प्रिंग पटॅटो. एक पटॅटो घ्यायला गेलं की 70-80 रुपये आहे. तर त्यामुळे त्याला घरी करून देता येईल म्हणून मी हे घेतलं, कारण त्याला चटकमटक पदार्थ जे आहेत ते त्याला खूप आवडतात. आणि हे काहीतरी मिक्स आहे, काहीतरी म्हणजे तयार मसाला वगैरे आहे, ग्रेव्ही तयार, हे पण दिलं. त्यानंतर तूप दिले मम्मीने, घरचं तूप आहे, मम्मी स्वतः घरी करते तर ते तूप दिलंय. आणि मी सुद्धा करते तूप, पण इथे कसं फ्रीज नाही माझ्याकडे, त्यामुळे मग तूप करणं नाही होत जमत.
ते मम्मीने दिले तूप थोडं, नेहमी देते मला ती देते, मम्मीकडे तूप असतं. आणि ही नारळ, नारळ दिले एवढी. पप्पा आणतात होलसेलमधून नारळ, तर ते दिले. म्हणजे आमच्या इथे मंदिर आहे स्वामींचं, तिथे कमी प्राईजमध्ये हे नारळ जे आहे ते विकायला काढतात, तर ते नारळ पप्पा आणतात. आणि स्पेशली मला देण्यासाठी, शीतलला देण्यासाठी नारळ भरपूर 2-3 वेळा जाऊन घेऊन आले होते, तर हे नारळ दिले. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता सगळे कपडे जे आहेत ते कपडे मी सगळे लावते, सगळा पसारा जो आहे तो आवरते आणि सगळे ते विस्कटून टाकले ते स्वतः घडी घालून ठेवते. हा नेकलेस मी घेतला होता, नेकलेस आहे तो दाखवायचा राहिला. तर हा मी कोल्हापुरातूनच घेतला. महालक्ष्मीला मी गेलो होतो तेव्हा तिथे 100 रुपयाचा सेल जो आहे तो लागला, त्यातून हा नेकलेस मी असा घेतला आहे. याचे मणी जे आहेत तर सगळ्या कलरमध्ये आहेत, कुठल्याही साडीमध्ये आपण साडीवरती घालू शकतो, त्यामुळे हा असा नेकलेस मी घेतला. आणि स्पेशली मला या साडीवरती हा नेकलेस आहे तो घालायचा होता, पण ते काही झालंच नाही, मिळालंच नाही मला घालायला. तर आणि हे इयरिंग्स जे आहेत खूप छान आहेत, असे अडकवायचे आहेत. जास्त करून मी अडकवायचेच घेते, कारण असले जास्त करून मी असे हुकाचे अडकवायचेच घेते, कारण जे किंवा फिरकेचे जे आहे तर ते माझे ना कायम माझे एकदा घातलं की दुसऱ्या टायमाला मला परत भेटतच नाही, त्यामुळे मी असे अडकवायचे जास्त करून घेते. तर या सगळ्या गोष्टी होत्या आणि अशा प्रकारे बॅग अनपॅक तर केली. आता हा सगळा पसारा घडी घालून ठेवते आणि सगळे कपडे जे आहेत तर ते सगळे कपाटामध्ये व्यवस्थित लावून ठेवते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.